Warud शहरात सध्या मुख्य रस्त्यावर भाजीपाला व फळ विक्रेते यांनी जणू काही अतिक्रमण केल्याचे चित्र दिसत असून नगर प्रशासन मात्र बघण्याची भूमिका बजावत असून दुकाने बंद होण्याच्या वेळेवर संपूर्ण वरुड शहरात सायरनवाली नगर प्रशासनाची गाडी फिरून दुकानदारांना दुकाने बंद करण्यास सांगतात. वरुड शहरातील मुख्य भाजीपाल्याची बाजारपेठ ही केदार चौकाच्या बाजूला म्हणजे महात्मा गांधीच्या पुतळ्यामागे आहे. परंतु कोरोना काळात अनेक लोकांना रोजगार नसल्याने त्यांनी भाजीपाला विक्री सुरू केली, तेही शहरातील मुख्य रस्त्याच्या कडेला. त्यामुळे शहरातील जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना गर्दीमुळे त्रास सहन करावा लागतो. अनेक वेळा काही लोकांनी नगर प्रशासन व मुख्य अधिकारी यांना विनंती करून किंवा निवेदनाद्वारे येथील भाजीपाला मार्केट त्या जागेवरून अन्य ठिकाणी हलवून तो वर्दळीचा रस्ता मोकळा करावा अशी कितीतरी वेळा अनेक संघटना व प्रसिद्ध माध्यमांच्या वतीने विनंती करण्यात आली, पण नगर प्रशासनाला उशीर का होईना जाग आली नाही. सकाळी भाजीपाला व फळ खरेदीसाठी लोकांच्या होणाऱ्या गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगचं पालन होत नसून कोरोनाचा प्रादुर्भाव फैलण्याची भीती निर्माण झाली असून त्यावर उपाययोजना करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी वरुड शहरातील जनतेकडून केल्या जात आहे. Rupesh Pande, Vidarbha news, Warud.